नमस्कार, मी शामराव mokashi आणि आता विरारला सुद्धा नवीन रिक्षा टनाटन दररोजच्या पास होत आहेत. 15, 20, 25 धनाधन विरारला सुद्धा आता विरार RTOमध्ये सुद्धा रिक्षा पास होत आहेत बघा. आणि आज जवळजवळ 25-30 रिक्षा विरार RTOमधनं नवीन रिक्षा, नवीन परमिट, अगदी धनाधन विरार RTOला सुद्धा रिक्षा पास होत आहेत. त्याच्यामुळं प्रवाशांना आता चांगली नवीन गाडीतून सेवा मिळणार आहे आणि आता परमिट बी बंद होणार आहेत. जर काय पालघर जिल्ह्यातील कुणाला रिक्षाची परमिट काढायची असतील तर जावा पळत पळत विरार RTOला जावा, ऑनलाईनचा अर्ज करा आणखीन स्वयंरोजगार चालू करायचे. आता कामधंदा नाहीत, काहीसुद्धा नाहीत आणि नोकऱ्या नाहीत कुठं, बेकारीची संख्या वाढत आहे. तर ही संख्या ही जर बेकारी आपली घटवायची असेल तर सध्या रिक्षा टॅक्सीचे परवाने मिळत आहेत. तर प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकानं हे सहज मिळणारे काळ्या पिवळ्या रिक्षाचे परवाने ऑनलाईनला अर्ज करायचा आणि पोलीस रिपोर्ट वगैरे जोडायचा आणि परवाना घेऊन यायचं आणि मीटरनं व्यवसाय कुठेही करायचा. कायदे मात्र पाळायचे आहेत प्रत्येकानं. कायदे न पाळता रिक्षा मात्र चालवू नका, एवढंही लक्षात ठेवा. कारण आता ऑनलाईनला सुद्धा सगळे दंड जुडलेले आहेत, हे मात्र प्रत्येक वाहन मालकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आता विरारला सुद्धा आता चांगलीच नवीन नवीन रिक्षातून प्रत्येकाला सेवा मिळणार आहे प्रवाशांना आणि प्रत्येकानं आता मीटरनं व्यवसाय करा. तर ज्यांना कुणाला पालघर जिल्ह्यातील रिक्षावाल्यांना कुणाला परमिट काढायचे असतील तर विरार RTOला जावा आणि परमिट काढा आणि आपला स्वयंरोजगार हा चालू करा. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.